सादर आहे ऑटोफिल वॉटर कंडिशनर, तुमच्या घरासाठी एक स्मार्ट तंत्रज्ञान.
चला पाहूया तुमच्या वॉटर फिल्टरच्या आतमध्ये काय काय चाललंय. कच्च्या पाण्यात विरघळलेल्या स्वरूपामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम आणि पोटॅशियम हे क्षार उपस्थित असतात. यामधील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला नैसर्गिक चिकटण्याचा गुणधर्म असतो. ते आरो मेम्ब्रेनची छिद्र बंद करतात. त्यामुळे आपल्याला मिळणारं पाणी कमी होतं आणि वाया जाणारं पाणी वाढतं. ऑटोफिल वॉटर कंडिशनर कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा हा चिकटण्याचा गुणधर्म काढून टाकतं. त्यामुळे ते कुठेही न चिकटता पाण्याबरोबर वाहत राहतात. ऑटोफिल वॉटर कंडिशनर म्हणजे कमीत कमी पाण्याची नासाडी, वर्षानुवर्ष देखभाल मुक्त आपला आरो फिल्टर आणि कमीत कमी वीज वापर. ऑटोफिल वॉटर कंडिशनर म्हणजे स्मार्ट वॉटर, स्मार्ट लाईफ.